वणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 25 मे रोजी वैभव विलास गांगुर्डे यांच्या फिर्यादीनुसार 7 सराईतांवर सिनेस्टाईल पाठलाग करून वणी पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईमध्ये 2,95,700 रुपये किमतीचे महागडे मोबाईल जप्त करण्यात आले. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, वणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, गणेश कुटे जोशी यांच्या मार्गदर्शनात पथकाने ही कारवाई केली. वणी पोलीस स्टेशन हद्दीतील Shripad agro pesticide Khedgaon HP petrol पंपाजवळ दिंडोरी रोडवर गांगुर्डे हे वॉचमनची ड्युटी करत असताना आरोपींनी संगनमत करून दुकान फोडत फिर्यादी गांगुर्डे यांना जीवे ठार मारण्याची धमकी देत बंदुकीचा धाक दाखवून मारहाण करत मोबाईल जबरदस्तीने चोरून नेला. गांगुर्डे यांच्या फिर्यादीनुसार वणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तात्काळ आरोपींचा शोध घेण्यासाठी पथकं तयार केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी घटनास्थळाला भेट देऊन घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ आरोपींचा पाठलाग केला. यावेळी आरोपींनी बचावासाठी हवेत गोळीबार करत पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र वणी पोलिसांनी शितापीने 7ही आरोपींना ताब्यात घेतले. या कारवाईत 2,95,700 रुपये किमतीचे मोबाईल जप्त करण्यात आले. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक.